हॅलो.
हॅलो ताई, मी बारावीत शिकत आहे. मी तुम्हाला व्हिडिओ पाठवला होता बघा.
काय?
अनुभवासाठी.
कधी पाठवला?
मेसेज पाठवला होता तुम्हाला मी.
हां, तर?
तर मला अनुभव शेअर करायचा होता तुमच्यासोबत.
अच्छा, मग ते बोला ना डायरेक्ट. मला वाटलं कसला व्हिडिओ पाठवला, मला काही कळलं नाही.
हा हा ते तेच तेच बोलायचं होतं.
हां, बोला, बोला.
अ, तर मी म्हणजे कसं पहिलेपासून सांगू ना, स्टार्टिंग पासून?
हो, हो. हं, हं.
तर म्हणजे अ, मी काही स्वामींसोबत पहिले माहीत नव्हतं आम्हाला स्वामींचं तेवढं काही. तर आमच्या घरा शेजारी एक काकू राहत होत्या.
हां, हां.
तर त्या त्या मला म्हणजे एक स्वामी समर्थ केंद्र होतं दिंडोरी प्रणीतचं आमच्या घरा घराजवळ, तिथे घेऊन गेला. मग म्हणजे माझं लहानपणीपासून आमच्या घरी स्वामी सेवा सुरूच होती.
अच्छा.
तर मग मी बघितलं की अ, म्हणजे त्या त्या काकू एवढ्या सेवा करायच्या की स्वामी त्यांच्या घरी म्हणजे स्वामींनी त्यांच्या घरीचा प्रसाद अन्नग्रहण केला, अन्नग्रहण केलेले आहे.
हां, हां, हां.
त्यांच्या घरी स्वामी म्हणजे आले आहे असे म्हणजे, आणि ते केंद्रामध्ये आमच्या त्यांचे स्वामींचे पावलं वगैरे उमटले होते, त्यांना दर्शन दिले आहे स्वामींनी.
हं.
तर हा तर मला असं वाटत होतं की स्वामी स्वामी तुम्ही आमच्या घरचा नैवेद्य कधीच नाही खाल्ला.
ओह!
स्वामी स्वामींनी म्हणजे आमच्या केंद्रामध्ये ना भरपूर जण येतात, तर त्यांचा नैवेद्य स्वामी ग्रहण करतात कोणाकोणाचं म्हणजे भक्तिभावाने थोडंसं असं तरी सांडलेलं असतं, म्हणजे कालवल्यासारखं भात थोडासा असं असतं.
हं. हो, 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 हो.
तर भरपूर जण, मी म्हटलं स्वामी तुम्ही आमच्या घरचा नैवेद्य कधीच खात नाही म्हटलं.
हां.
तर मग असंच कसं मला सुट्ट्या लागल्या होत्या, मी तर बारावीत आहे, जे डबल ई करतो नागपूरमध्ये, मला सुट्ट्या लागल्या होत्या.
अरे वाह! कुठे असतात कुठे असतात तुम्ही?
मी नागपूरलाच आहो.
अच्छा, अच्छा.
मी वणीला राह राहणं आहे माझं. तर मी वणीला गेलो होतो, मला सुट्ट्या लागल्या होत्या. तर तर मी विचार केला, मी याआधी दोन गुरुचरित्राचे पारायण केले आहे लहानपणीच.
अच्छा. हां.
तर मी विचार केला की काही ना काही करावं आता, कारण की सुट्ट्या आहेत तर काही ना काही करावं म्हटलं.
बापरे!
तर अचानक माझ्या लक्षात आलं की स्वामींचा प्रकट दिन आहे एकतीस तारखेला.
हां.
तर मी जसं गेलो तसं मी विचार केला आता मी काही ना काही सेवा करतो म्हटलं का.
हां.
मग मी युट्यूबवर बघितलं काय सेवा करू शकतो काय नाही. तर मला त्याच्यामध्ये सारामृत, मला एका ताईंनी सांगितलं होतं की सारामृत वाचायचं रोज, आणि सारामृत, गुरुचरित्र अठरावा अध्याय, अकरा माडी स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ यांच्या, आणि हे आपलं रात्री मी विष्णू सहस्त्रनाम करायचो आणि तारक मंत्राचं तीर्थ अकरा वेळा.
हां. हं. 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 हं, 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 हं.
बस तेवढी सेवा सुरू ठेवली. तर मग माझ्या मनात कसं आलं की मी मला म्हणजे मी लहानपणीपासूनच आमच्या घरी गणपती बसतोय तर मीच बसवला होता गणपती. तर मी मातीची मूर्ती बनवून बसवायचो स्वतः घरी.
अय्या!
तर हा तर माझ्या मनात हा तर माझ्या मनात असं आलं की म्हणजे बा स्वामी मी तुमची मूर्ती बनवू का, माझी खूप इच्छा आहे तुमची मूर्ती बनवायची.
किती छान! हं.
तर म्हण मी म्हटलं केंद्रात वगैरे असं सांगत नाही की पाच इंचपेक्षा मोठी मूर्ती नसावी म्हणते आपल्या घरी. मी म्हटलं स्वामी तुमच्या नियमात बसत नाही म्हटलं.
हो, हो.
तर मी म्हटलं एका माझी खूप इच्छा आहे म्हटलं तुमची मन हे मूर्ती बनवायसाठी. मी म्हटलं स्वामी आता तुम्हाला सांगायचं आहे म्हटलं, मी काही म्हणजे मला समजलं नाही की स्वामींसमोर चिठ्ठ्या टाकूनच विचारत असतो स्वामींना, कारण की सारामृतामध्ये बाळप्पा महाराजांनी पण स्वामींसमोर चिठ्ठ्या टाकून विचारलं होतं जेव्हा स्वामी बोलत नव्हते तेव्हा त्याचा उल्लेख होता त्याच्यात.
हं. हो. बरं.
तेव्हा मला समजलं की स्वामींना काहीतरी असं झालं, म्हणजे काही काही पण विचारतो मी स्वामींना असं. तर स्वामी म्हटलं तुमचे नियम मोठे आहे की तुमचा भक्त मोठे आहे, तुम्हाला ठरवायचं आहे म्हटलं, माझी इच्छा आहे म्हटलं तुमची मूर्ती बनवायची.
<chuckles>
मी चिठ्ठ्या टाकल्या तर त्याच्यात हो म्हणून आलं. तर मी मी मूर्ती बनवायला घेतली तर तीन दिवस लागले, म्हणजे पूर्ण हाताचे बोट वगैरे फुटले होते ते मूर्ती बनवता बनवता.
हां. अरे बापरे!
तर तर मग माझी तीन दिवसानंतर मूर्ती रेडी झाली ती.
हं, हं.
तर मग मी म्हटलं आता मूर्ती रेडी झाली, माझ्या पप्पांना म्हटलं पप्पा रुद्राक्षाची माळ वगैरे घेऊन येऊ आपण मूर्तीसाठी घालायसाठी. मी म्हटलं आमच्या घराजवळ साई मंदिर आहे, तिथे गुरुवारी म्हणजे उघडं असते तिथे दुकान, नाही तर बंद असते.
हं.
तर मी म्हटलं आज कोणचा वार आहे हो म्हटलं पप्पा, तर म्हणे अनायासच ते म्हणे गुरुवार आहे.
हं.
मी म्हटलं छान, गुरुवारीच माझी मूर्ती बनवून कंप्लीट झाली म्हटलं. तर मग मी मी म्हटलं आज गुरुवार आहे, तर स्वामींची मूर्ती प्रतिष्ठापना नाही केली होती तेव्हा मी छान एक डोक्यावर फुल ठेवलं स्वामींच्या आणि गेलो मग माळ आणायला.
कमाल. हं.
माळ आणली छान व्यवस्थित घातलं त्यांना माळ, त्यांना सोवळं नेसवलं स्वामींना, शेला नेसवला, शेला दिला स्वामींना.
हं, हं. हं.
त्यानंतर मग मी केंद्रात गेलो स्वामींना निमंत्रण द्यासाठी. म्हणजे सर्वात पहिले मी गणपतीच्या मंदिरात गेलो, तिथे नारळ पान ठेवलं.
हं.
त्यानंतर आमच्या जैताई मातेचं मंदिर आहे तिथे नारळ पान ठेवलं. त्यानंतर स्वामी समर्थांचं एक मूर्ती आहे म्हणजे मठ मठ टाईप आहे, तिथेच नारळ पान केलं. आणि मग नंतर मेन आमच्या केंद्रामध्ये नारळ पान ठेवलं मी तिथे.
अरे बापरे!
तिथे गेलो तिथे गेलो नारळ पान ठेवायला आणि स्वामींना मी एक कौल लावलं. स्वामी म्हटलं तुम्ही माझ्या घरी याल का, तुम्ही याल येत असाल तर ते फुल पाडा, नाही तर नो नाही येत असाल तर फुल नका पाडू.
<chuckles> हं.
तर स्वामींनी स्वामींनी काही सांगितलंच नाही. मी म्हटलं मी निराश झालो, म्हणजे स्वामी आता माझ्या घरी येतच नाही म्हटलं. मी नारळ पान ठेवून तसाच आलो. तर घरी येऊन बघतो काय, तर जे मी स्वामींच्या डोक्यावर फुल ठेवलं होतं मूर्तीच्या, ते फुल खाली पडलं होतं.
हं.
तर ते ते फुल फुल खाली पडलं होतं.
ओह!
मी म्हटलं स्वामी तुम्ही खरंच म्हटलं मला तुम्ही अनपेक्षितच कधी पण काही करता, म्हणजे जे आपल्या मनात येते ते कधी स्वामी करत नाही, जे आपल्या मनात नाही येत तेच स्वामी करून दाखवतात.
म्हणजे <chuckles> नाही. आणि जे आपल्यासाठी योग्य ते.
मग मी म्हटलं हा, तर मी म्हटलं स्वामी स्वामी म्हटलं तुम्ही मला जसं तुम्ही आता प्रचिती दिली तशी तुम्ही सर्व लोकांना प्रचिती द्या, कारण की विदर्भामध्ये कसं जास्त स्वामींचा प्र प्रचार हे प्रसार नाही होऊ नये, म्हणजे जास्त लोकांना हा गजानन महाराज आहे आणि लोकांना हेही माहित नाही की स्वामींचे शिष्य आहे गजानन महाराज, म्हणजे ते एकच आहे, ते त्यांना माहित नाही लोकांना इथे.
तिथे गजानन महाराजांचं आहे ना काशी? हां, हां.
तर मी म्हटलं स्वामी या वणीच्या लोकांना तरी माहित होऊ द्या म्हटलं तुमचं, म्हटलं तुम्ही ख तुम्ही सर्व लोकांना प्रचिती द्या म्हटलं.
बरं.
मी संकल्प करताना संकल्पयुक्त सेवा केली मी, तर मी संकल्प करताना असं म्हटलं होतं की स्वामी तुम्ही असे या की तुमचे आता माझ्यासाठी जेवढी सेवा होईल तेवढी गोड मानून स्वीकारा, असाल तरच माझ्या घरी या असं म्हटलं.
हं. हं, हं.
आणि म्हटलं तुम्ही लोकांना काही ना काही चमत्कार दाखवा जेणेकरून तुमचा लोक लोकांचा तुमच्यावर विश्वास बसला पाहिजे असं म्हटलं.
हां, हां.
तर मग तेव्हा झालं. तर मी पहिल्या दिवशी पारायण केलं छान. अं, माझ्या आई बाबांना पण स्वामींवर विश्वास आहे, पण त्यांच्या चमत्कारांवर वगैरे नाही विश्वास तेवढा माझ्या आई बाबांना.
हां, हां, हां.
म्हणजे ते म्हणतात की असू शकते बा, म्हणजे ते चमत्कारांवर त्यांना विश्वास नाही तेवढा.
हां, हां, हां.
तर मी म्हटलं स्वामी, मग मी दुसरं फुल डोक्यावर ठेवलं, म्हणजे पारायण करत होतो मी.
हं.
मला माहित होतं स्वामी आता काही ना काही संकेत दिले. मी म्हणून स्वामींपुढे रिक्वेस्ट केली, स्वामी म्हटलं माझ्या आईबाबाला विचार, माझ्या आईबाबाला विश्वास बसला पाहिजे म्हणून तुमच्या समोर फुल ठेवलं म्हटलं, हे फुल पाडा म्हटलं.
हं.
मी व्हिडिओ सुरू करून दिला.
हं.
मी व्हिडिओ सुरू करून ठेवला. पा पारायण करता करताच ते पारायण झालं. जसं झालं पारायण तसं ते फुल पडलं वरतून. एका व्हिडिओमध्ये आहे बघा, मी तुम्हाला व्हिडिओ पाठवला आहे त्याच्यामध्ये. तर ते ते फुल पडलं.
हो, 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 हो.
मग मी माझ्या आईला दाखवलं, आई हे बघ म्हटलं, तू म्हणे ना म्हटलं की हवेनं वगैरे पडत असेल फुल, म्हटलं हे बघ म्हटलं, मी तसं हवेनं पडण्यालाही फुल ठेवलंच नाही आहे म्हटलं.
हं.
तर ते म्हणे हो रे म्हणे पडलं म्हणे, पण तरी तिचा विश्वास तरी तिचा विश्वास नाही बसला.
बसत नव्हता. हां, हां, हां.
तर मग मी म्हटलं की बाय होत असेल, म्हणजे हवेनी पडत असेल. पण तिथे ना खिडकी पण बंद होती आमची आणि फॅन पण सुरू नव्हता, म्हणजे हवा त्याच्या साईड साईडला मी मोरपिसा लावला, त्या मोरपिसाचा साधा पंख हालत नाही, एवढी हवा नव्हती तिथे.
हो, हो.
त्या व्हिडिओमध्ये स्पष्ट दिसतंय. तर मग मी काय केलं, भरपूर मी हे केलं. मग मग काय झालं, मी म्हटलं स्वामी तुम्ही आईवर आईचा विश्वासच बसत नाही म्हटलं तुमच्यावर, तुम्ही काय ना काही द्यास म्हटलं प्रचिती. तर मग स्वामींनी कशी प्रचिती दिली बा, माझ्या मनात नव्हतं काहीच. मी काय म्हणत होतो, स्वामींना बेसनाचे लाडू खूप आवडतात, आई स्वामींना बेसनाचे लाडू करून लाव ना ग. आई माझ्या विरोधात होती, कारण की काय केंद्राच्या नियमात बसत नाही की स्वामींची मूर्ती घरी बनवून तिची पूजा करणे, पार्थिव मूर्ती नाही बनवतायत स्वामींची, म्हणून आई बाबा माझ्या विरोधात.
<chuckles> हां, हां, हां.
बाबा म्हणजे बाबाचं असं काही नाहीये, बाबाचं असं काही नाहीये, बट आईचं आहे ना थोडंसं म्हणजे होतं की नियम पाळावे लागेल बा म्हणून.
हां. हां, हां.
म्हणून आईनी म्हणजे आईनी तसं वाटलं नाही की माझ्या विरोधातच होती आई म्हणजे. तर मग काय झालं की माझी मावशी ती जी गावाला राहते, तिला असं स्वप्न पडलं की तिला म्हणजे तिला असं स्वप्न पडलं की मी मातीची मूर्ती बनवली आहे स्वामींची, आणि ती आणि ती ती फुलं पाडून राहिली आणि सर्वांना आशीर्वाद देऊन राहिली.
<chuckles> हां, हां. अच्छा, अच्छा. हां.
आणि नंतर मावशीने बेसनाचे लाडू बनवले आणि ती सर्वांना वाटत होती, लहान लहान मुलांना वाटत होती.
हं. हं.
आणि मग मधातच बेसनाचे लाडू संपून जातात. आणि मग ती म्हणते माझ्या आजीला की बेसनाचे लाडू संपले. मग आजी म्हणते की भरपूर सारे आणखीन करून आहे लाडू, हे घे हे वाट, असं दिसलं म्हणते स्वप्नात. तिला माहीतही नव्हतं की मी मातीची मूर्ती बनवून स्वामींची पूजा करत होते, तिला काहीच माहीत नव्हतं. तर मग तिचा अचानक असं आईला फोन आला, मला असं असं स्वप्न दिसलं म्हणे.
हां.
तर आई म्हणे हो म्हणे खरंच म्हणे, आणि मांडली म्हणे मूर्ती म्हणे, असं असं सुरू आहे म्हणे, मला सेम अशीच मूर्ती दिसली म्हणे जे तुम्ही मांडली आहे म्हणे तिथे, तशी सेम मूर्ती दिसली म्हणे.
हां, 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 हां.
मी म्हटलं का बरं तुमचा आत्ताही विश्वास नाही बसत आहे का म्हटलं स्वामींवर, म्हटलं स्वामींनी एवढं तुम्हाला प्रचिती देऊन राहिले म्हटलं, तर पहा बरं म्हटलं.
हं, हं.
तर मग मला माहित होतं स्वामी काही ना काही देतील, लोकांना दाखवतील चमत्कार. मी माझ्यासाठी स्वतःसाठी काहीच मागितलं नव्हतं स्वामीला. मी म्हटलं स्वामी लोकांचा तुमच्यावर विश्वास बसू द्या, असं काहीतरी करा म्हटलं स्वामींना.
हं, हं.
तर मग नंतर काय झालं, आमच्या घरी म्हणजे भांडेवाल्या काकू होत्या, त्यांना घर नव्हतं, त्यांचं म्हणजे घर नव्हतं.
हं.
तर त्यांना मी म्हटलं तुम्ही स्वामींपुढे याल का म्हटलं, स्वामी तुम्ही जर तुमचं घर झालं तर तुम्ही स्वामी चरित्र सारामृत वाचाल का म्हटलं एकदा म्हटलं. त्या म्हणे हो म्हणे.
हं, हं, हं.
त्या आल्या, मग मी त्यांचं कौल लावलं, त्यांचं कौल त्यांच्या समोर थोड्या वेळाने पडलं.
हं.
नमस्कार केला त्यांनी, वाकून नमस्कार केला, नमस्कार करून उठल्या जशा तसंच ते फुल पडलं खाली.
हं.
असे आमच्या घरी शंभर ते दीडशे लोक आले आणि दीडशे दोनशे लोक झाले असेल कौल लावासाठी आले.
बापरे! अरे.
गर्दीच गर्दी. मग मी म्हटलं होतं संकल्प करताना स्वामीला, स्वामी तुमच्या दर्शनासाठी आमच्या घरी रांगा लागू द्या, असं म्हटलं होतं, तसंच झालं बिलकुल. म्हणजे खूप गर्दी झाली होती आमच्या घरी, लोक येऊन फुलं लावत जाय आणि दीडशे दोनशे लोकांपैकी म्हणजे फक्त पाच सहा जणांचं फुल असं असेल की नाही पडलं बा, बाकी सर्वांचे फुलं पडले. आता मी ज्याचे ज्याचे माझे कोणाकोणाचे व्हिडिओ आहे, कोणाकोणाचे नाही आहे व्हिडिओ, मी सर्वांचे व्हिडिओ नाही काढले, पण जे जे व्हिडिओ काढले त्यांचं आहे पण पडलेलं आहे.
हं. हं.
आता भरपूर जण आले तर मग मी कुठे डोक्यावर, खांद्यावर, टोंगळ्यावर, हारामध्ये फसवून कुठे पण फुल ठेवायचो.
पाठवा मला तुम्ही ते.
हारामध्ये फसवून ठेवलेलं फुल अक्षरशः हळूहळू वर यायचं आणि मग पडायचं.
<chuckles>
म्हणजे हाराच्या मधात नाही का बेंबीजवळ असं खोचलेलं ते फुल अक्षरशः मधातून खोचून असं वर यायचं.
हो, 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 हो.
तर असे फुलं पड असे फुल पडले. मग मग स्वामी, मी म्हटलं स्वामी तुम्ही सर्व खरंच म्हटलं तुम्ही सर्वांना चमत्कार दाखवला म्हटलं. मग शेवटच्या दिवशी मी संकल्प केला होता की अकरा हजार हवन मध्ये आहुती देईल,
अच्छा. हं, हं.
हवन करेल. तर मग शेवटच्या दिवशी प्रकट दिनाच्या दिवशी हवन केलं आम्ही. आणि मग त्याच्यानंतर सर भरपूर जण आले, दो दोघ जण म्हणजे दोघं काकू दोन काकू आले होते, त्यांना मुलं बाळ नव्हते, तर असे भरपूर जण आले, त्यांनी नवस बोलले स्वामींजवळ, त्यांना पण कौल मिळाले.
ओह!
आणि लग्नासाठी दोन जण आले होते, त्यांना माहिती आहे का जे जे लग्नासाठी आले होते ना त्यांच्या फुल कौल लावलं, त्यांचं फुल पडत नव्हतं. तर माझं तोंडून काय निघालं, तुम्ही स्वामींची आरती करून जा बरोबर फुल पडते, असं म्हणता म्हणताच फुल पडलं त्यांचं.
<chuckles> अरे वाह!
तर मग मी मग ते म्हणे मी स्वामींची आरती करूनच जातो म्हणे आता म्हणे. मग त्यांची आरती आरती झाली, आरती झाल्याबरोबर त्यांना स्थळासाठी फोन आला, म्हणजे लग्नासाठी फोन आला स्थळा स्थळाचा.
वाह! बापरे!
तर असा फोन आला त्यांना, मग ते गेल्या.
किती छान.
तसंच का म्हणते दुसरे आमच्या घराजवळ एक काका राहत होते, ते पण आले, त्यांनी कौल लावलं, ते खूप आनंद आनंद झाले का त्यांना त्यांचं फुल पडलं होतं म्हणून.
हं.
ते आम्ही सगळे घ घरात नव्हतो तेव्हा त्यांचं फुल पडलं, ते कॅमेऱ्यामध्ये रेकॉर्ड झालं आहे.
हं, हं. हो.
तर ते म्हणे की त्याला त्यांच्या दुसऱ्याच दिवशी स्थळासाठी फोन आला म्हणून एक तेव्हा अशा दोघा जणांना तर तेव्हाच्या तेव्हाच त्यांना फोन आला, ते खूप खुश होते.
हं, हां, हां. किती छान.
ते म्हणे आम्ही शेगावलाच जाय जाईलच म्हणे,
<chuckles>
ते म्हण त्यांनी असे नवस बोलला असेल की शेगावला जाईल बा म्हणून स्थळाचा वगैरे काही आलं तर.
हां, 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 हां.
तर असं झालं आणि भरपूर लोकां आले आमच्या घरी, भरपूर लोकांनी. मग आम्ही मग मग माझं अशी इच्छा होती, स्वामी म्हटले, स्वामी म्हटलं तुम्हाला भजन नाही म्हटलं तर ते ते हे जे होतं ना, हे भजनाची गोष्ट ही प्रकट दिनाच्या आदल्या दिवशीची.
हं.
मी म्हटलं भजन नाही स्वामीला, मी तर आईला म्हणू शकत नाही आता की भजन कर म्हणून, कारण की आई माझ्या विरोधात होती की मूर्ती घरी नाही बनवायची.
अच्छा. हं. हं, हं.
तर म्हटलं स्वामी तुमचं तुमच्या नावाचं भजन होऊ द्या म्हटलं. मग काय झालं, आमच्या साईडच्या काकू आहे, म्हणजे ते काका काकूंना माहीत झालं की यांनी अशी घरी मूर्ती बसवली आहे म्हणून.
हां. अच्छा, अच्छा. हां.
तर मग ते त्यांचे मिस्टर काका, काकूंचे मिस्टर काका काका आले घरी, असे फुलं वाहून गेले, म्हणजे फुल एक हारामध्ये खोचलं, एक कलशावर ठेवलं आणि एक पायाजवळ ठेवलं फुल.
हं. हं.
मग ते झालं, मग काकूंना माहीत पडलं की असं असं झालंय बा म्हणून.
हं.
त्या काकू आल्यानंतर मग त्या काकू आल्यानंतर मग मग त्या काकू आल्यानंतर तर ते काकू म्हणे की बसल्या थोड्या वेळ, असं आम्हाला माहीतच नाही म्हणे काही तुम्ही मूर्ती बसवली आहे अशी वगैरे.
हं, हां, हां. हो, हो, हो.
तर त्या काकू बोलायला लागले की अं, तुम्ही सांगितलं कोणी नाही, म्हणजे कोणाला सांगितलं नाही म्हटलं.
हं.
तर मग काय झालं, ते काकाने जे हारामध्ये खोचलेलं फुल होतं ते त्यांच्या समोर पडलं, काकू समोर. तर मग मी मग मी मी विचार केला हा फुल कोणाचं, मी आठवलं, मी पारायण करता करता मला आठवलं, म्हणजे मला भास लागला होता मी पारायण करताना का काकूचं फुल, काका आले होते आणि फुल ठेवून गेले.
ओह!
मी म्हटलं काकू हे काकानेच ठेवलं होतं म्हटलं फुल, म्हटलं हे तुम्ही घेऊन जा म्हटलं, स्वामींनी तुम्हाला आशीर्वाद दिला म्हटलं.
हं.
तर काकू एवढ्या आनंदित झाल्या, काकू म्हणे आज माझ्याकडून भजन देतो म्हणे उद्या म्हणे मी.
हं. अरे वाह!
तर हे पण झालं पूर्ण. मग मी म्हटलं होतं ना भजन करायचं होतं मला स्वामींसाठी, तर ते काकूकडून काकूंनी भजन दिलं.
हां, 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 हां.
मग मग आमच्या घरी भजन सुद्धा झालं.
किती छान.
आणि रोज मी पारायण करायचो ना, पारायण झालं झाल्या दोन फुलं वरून डोक्यावरून खाली पडायचे. एवढा आनंद वाटायचा तेव्हा, खूपच छान वाटायचं.
ओह!
म्हटलं मग शेवटच्या दिवशी मग प्रकट दिनाच्या दिवशी छान पूजा केली स्वामींची आणि मग सगळं माफी वगैरे मागितली, काही चुकी वगैरे झाली असेल माफ करा म्हटलं महाराज.
हं. हं, हं.
मग त्याच्या दुसऱ्या दिवशी मग विसर्जन केलं महाराजांचं. तर असं झालं माझ्यासोबत आता.
वाह! खूप पण एवढ्या कमी वयामध्ये एवढा अनुभव साधी गोष्ट नाहीये.
हम्म. आता महाराजांचीच कृपा, महाराजांनीच माझ्या डोक्यात तसं काहीतरी आणलं की लोकांचं चांगलं झालं पाहिजे, त्यासाठी मला हे म्हणजे हे बनवलं स्वा- महाराजांनी.
हं. बरोबर आणि शिक्षण चालू आहे ना दादा तुमचं?
हो हो, माझं शिक्षण सुरू आहे, मी जेईचं प्रिपरेशन करत आहे.
वाह, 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 वाह!
हा. आता आणि माहित आहे का, मी म्हणजे स्वामींना काही विचारायचं असलं तर मी चिठ्ठ्या टाकत असतो ना, तर मी टेन्थ मध्ये किती पर्सेंटेज भेटणार म्हणून स्वामीला चिठ्ठ्या टाकायचं म्हटलं.
आणि अ हं.
मी म्हटलं स्वामी आता बघूनच घेऊ म्हटलं, तुमचीच परीक्षा मी घेतो म्हटलं, तुम्ही किती देता तर मला.
<chuckles> हं.
म्हणजे मी पस्तीस पासूनच्या चिठ्ठ्या टाकल्या शंभर पर्यंत, पस्तीस छत्तीस असं शंभर पर्यंत एवढ्या चिठ्ठ्या बनवल्या मी.
हं. <chuckles> हं.
तेवढ्या चिठ्ठ्या टाकल्या स्वामींसमोर आणि जे स्वामींच्या जवळ पडली सर्वात ते उचलली चिठ्ठी, तर त्याच्यामध्ये एटी नाईन पर्सेंट म्हणून लिहिलं होतं.
अच्छा, हं.
तेवढेच पर्सेंट बिलकुल करेक्ट मला भेटले दहावीमध्ये, एटी नाईन पर्सेंट.
बापरे!
आणि एवढी अॅक्युरेसी होऊ शकत नाही, एवढ्या साऱ्या चिठ्ठ्यांमधून बरोबर तीच चिठ्ठी निघाली.
आणि तुम्ही सेवा काय-काय करता दादा रोज?
अ, मी मी सेवा म्हणजे असं काही करत नाही. मी फक्त आता म्हणजे स्वामींचा नामजप अखंड सुरू असतो माझा, म्हणजे श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ, कारण की मला टाइम मिळत नाही ते.
हां. हं.
जेईचा कसा अभ्यास खूप करावा लागतो, क्लासेस राहते दिवसभर वगैरे.
मग त्याचा अभ्यास खूप असतो. हो.
तर असंच मी मी म्हणजे काय झालं तर मधात मधामधात स्वामींनी माझी परीक्षा सुद्धा घेतली. कशी परीक्षा घेतली तर अ, दुस दोन तीन दिवस स्वामी फुलंच नाही पडत होते. मी पारायण झालं तेव्हा मी म्हटलं स्वामी तुम्ही फुलं का बरं पाडत नाही?
हां.
मी म्हणून स्वामी स्वामींनी परीक्षा घेतली अशी माझी.
हां.
अ, स्वामींनी अशी परीक्षा घेतली माझी, तर अ, ते फुलं पडत नव्हते. तर मला वाटलं स्वामी परीक्षा घेत असतील. तर मग दोन तीन दिवसानंतर मग सरे सगळे जसे येऊ लागले तशी तशी स्वामींचे फुलं पाडणं वगैरे जास्त नाही. स्वामींच्या चेहऱ्यावर असं तेज आलं होतं तेव्हा. रोज सोळा वेळा पुरुष पुरुष सुक्ताने फुलाने अभिषेक करायचो आणि त्याच्यानंतर एक श्री सुक्त अ, पाण्याचा.
ओह! कशाने? हां, हां.
मग अ, स्वामींच्या शेवट चेहऱ्यावर एवढं तेज आलं होतं की विचारू नका. एवढी सुंदर देखणी मूर्ती दिसत होती ते शेवटच्या दिवसापर्यंत की वा पाहूशाच वाटे त्या मूर्तीकडे. आणि शेवटच्या दिवशी एवढं मन दुखलं स्वामींना जाताना, निरोप देताना की खूपच एकदम अक्षरशः रडू झालं, स्वामी तुम्ही जाऊ नका, थांबा आमच्याच घरी असं वाटलं.
<unintelligible> हो, हो.
पण आता शेवटी मग आम्ही विसर्जन केली मग मूर्ती ती, तर असं सगळं झालं स्वामी माझ्यासोबत.
किती छान! आणि एवढं कमी वयात एवढं, खरंच भाग्यवान. आणि अ, वडील काय करतात सेवा?
माझे वडील अ, बँकमध्ये मॅनेजर आहे, कोऑपरेटिव्ह बँकमध्ये.
हं. हां, हां, हां.
आणि आई आई हाऊस वाईफ आहे.
अच्छा, अच्छा.
आम्ही वणीत राहतो, नागपूरला मी शिकत आहे इथे.
म्हणजे वणीला कोण आई-पप्पा सगळेच राहतात?
हो वणी, हो वणीला आई बाबा राहतात माझे. म्हणजे आमचं फॅमिली बॅकग्राऊंड असं नाही की देवाला मानणारे आहेच नाही.
अच्छा, वणी म्हणजे नाशिककडचं वणी ना? नाही, नाही. मी काय म्हणते, वणी म्हणजे हे नाशिककडचं वणी ना?
हा. नाही नाही, ते वणी नाही, ते वणी वेगळं झालं, ते वणी सप्तशृंगी झालं.
मग हे?
अ, हे वणी हे वणी इथे वरोरा यवतमाळकडे येते.
अच्छा, हो का?
हा हा, ते वणी वेगळं झालं.
आणि तुमची भावंड किती?
मी एकटाच आहो.
अरे वाह! एकुलता एक.
लहानपणीपासून स्वामींची सेवा म्हणजे बघत आला होतांनी, त्या समोरच्या काकू खूप सेवा करायच्या स्वामींची. तर म्हणूनच त्यांना त्यांच्या त्यांच्या त्यांना विचारून थोडं असं तसं वगैरे करून मग म्हणजे माझीही सेवा घडायला लागली.
<unintelligible> अरे वाह!
पहिलं पारायण मी अ, घरीच केलं होतं. दुसरं पारायण मी कारंजा लाडला जेव्हा मी सातवीत होतो शाळेत, आठवीत किती सातवी आठवीत होतो तेव्हा केलं होतं कारंजा लाडला.
अच्छा. हं, हं.
गुरुमाऊलींचा हे झालं होता सत्यसंग मेळावा, तेव्हा तिथे केलं होतं पारायण दिंडोरी प्रणित यांचं.
हं. ओह! किती छान!
आणि तिसरं पारायण घरीच केलं इंग्लिश मधलं.
किती छान! ए ओह! अरे वाह!
हा, कारण की कसं ते वाचायला थोडंसं अवघड जात होतं म्हणून मी इंग्लिशचंही पारायण केलं एक.
हं.
वाह, वाह, वाह! खरंच दादा तुमच्यावर एवढी कृपा राहणार आहे ना स्वामींची.
आणि मी स्वामींजवळ स्वतःसाठी काहीच मागितलं नाही.
खरंच.
मी एक स्वतःसाठी काहीच गोल ठेवलं नाही. स्वामी म्हटलं तुम्ही जेवढे लोक इथे आले तेवढ्यांची इच्छा पूर्ण करा, कारण की लोकांचा तुमच्यावर विश्वास बसला पाहिजे आणि तुमचा मार्ग हा इथे प- हे प्रसार झाला पाहिजे तुमच्या मार्गाचा, असं म्हटलं होतं फक्त स्वामींना मी.
हो. हं.
आणि जे जे लोक येऊन गेले ते एवढे आनंदित झाले की म्हणे तुझं चांगलंच होणार म्हणे. मला मी म्हटलं स्वामी मला माहित आहे म्हटलं की लोकांचं जर मी चांगलं चांगलं व्हायसाठी प्रयत्न केले तर माझं तर चांगलं होणारच आहे म्हटलं.
<chuckles>
आणि जेवढ्या लोकांनी आशीर्वाद दिला मला एवढं चांगलं वाटत होतं की स्वामी आमच्या घरी आले, सा- सगळे लोक दर्शनासाठी येत आहे, आमदार खासदार येऊन गेले आमच्या घरी दर्शनासाठी, फुलं ठेवून कौल मागायसाठी.
हो. बापरे! कमाल, कमाल.
हा. आता ते जर सात जास्त दिवस असती ना मूर्ती तर भरपूर गर्दी झाली असती. सात दिवस लोकांना माहित नव्हतं. जसं जसं हळूहळू लोकांना माहित झालं तसे तसे लोक येत गेले आमच्या घरी मग.
मग तुम्ही काय केलं त्या मूर्तीचं?
मग विसर्जन केलं प्रकट दिनाच्या दुसऱ्या दिवशी.
अच्छा, अच्छा. हां.
हा. ते ती मोठी मूर्ती ठेवू नाही येत ना घरी तेवढी.
नाही येत. हो, हो, हो.
हा, तिचं आपली सेवा नाही होणार होणार तेवढी, म्हणून मग विसर्जन केलं तिचं.
आणि मग रोजचं घरातलं कोण करतं आता हे सेवा वगैरे?
आता आमच्या घरी स्वा- आई करते.
आई करते.
आई म्हणजे स्वामींना मानते पण असं चमत्कार वगैरेला त्याला नाही माहित मानत.
हां, हां, हां.
आई बाबा देवांना मानते, स्वामींना मानते, स्वामींच्या केंद्रात जाते. आमचा नैवेद्य असतो मंगळवारचा स्वामींच्या केंद्रात रोज.
अरे वाह!
आई नैवेद्य नेते, असं सगळं सगळं करते. पण अ, स्वामींच्या चमत्काराला आई म्हणजे थोडस म्हणजे वाटत नाही आईला चमत्कार करतात.
नाही प्रत्येकाचं वेगळी-वेगळी पद्धत आहे.
हा हा हा.
बरोबर आहे. काही हरकत नाही त्या गोष्टीला.
हो.
पण अ, एवढं सगळं छान म्हणजे मला तर किती छान वाटलं ऐकून आणि माझ्या मते आपल्या पूर्ण ह्या ह्याच्यात एवढ्या कमी वयाच्या अ, वयाचा सेवेकरी आणि त्याला आलेले हे एवढे सुंदर अनुभव म्हणजे मला तर वाटतंय पहिलाच असेल असेल इथे.
हा.
खूप छान वाटलं मला. नाव सांगायचंय दादा?
अ, माझं नाव सफल गजानन भोयर.
अ, भोयर ना?
हा, भोयर.
हं. खूप छान दादा. मी शेअर करते हां.
हा. हो हो हो.
हं, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. हॅलो.
हां, हां.
हॅलो ताई, थोडं सांगायचं राहिलं होतं माझं, आता सांगू काय?
हो, बोला, बोला. हो.
हा, तर ते काय झालं होतं, अ, मी ना अ, मग अ, स्वामी माझ्या मावशीला स्वप्न दिसलं होतं ना की लहान लहान मुलांना लाडू वगैरे वाटत आहे.
हां.
तर मी मग आईला म्हटलं, बाबाला म्हटलं आपण अनाथ आश्रमात जाऊ आणि लहान लहान मुलांना अ, म- हे देऊ मसाले भात, लाडू आणि कढी, बेसनाचे लाडू.
हां.
आणि त्यांना प्रत्येकाला आम्ही मग एक ड्रॉइंग बुकच्या वया वया आणि कलर्स आणि पेन्स दिल्या मग सगळ्यांना.
अरे वाह!
हा, तर आणि आणि नंतर मग काय झालं, अ, भजन भजनच्या दिवशी मी स्वामींना म्हटलं, स्वामी तुम्हाला भजन तुम्ही ठेवलं तुमच्या इच्छेने म्हटलं, तुम्हाला जे भजन आवडेल तेव्हा तुम्ही फुल पाडा म्हटलं.
किती छान. हां. हां.
मी सकाळी ते फुलं ठेवले होते पण ते पडलेच नव्हते.
<chuckles> हां.
मग ते जे केव्हा पडले, मी म्हणजे अ, बाहेर गेलो होतो तेव्हा तेव्हा ते पडलं असेल एक फुल तेव्हा पडून होतं भजन सुरू झाल्यावर.
हं.
आणि एक जेव्हा गवळण सुरू झाली तेव्हा गवळण सुरू झाल्याबरोबर ते माझ्यासमोर पडलं फुल. मी म्हटलं, स्वामी तुम्हाला गवळण आवडली म्हणजे म्हटलं.
अरे.
ते भजनवाल्यांना पण एवढा आनंद झाला, स्वामींना गवळण आवडली म्हणते आमची म्हणे.
<laughs>
खूप आनंद झाला सर्वांना.
हां.
असं सर्वांना स्वामींनी काही ना काही प्रचिती दिली ती.
किती छान. खरंच देतातच प्रचिती. खूप छान दादा.
हा.
मी शेअर करते.
हा, मला पाठवाल तुम्ही?
हां, श्री स्वामी. हो, हो, हो.
हो, ठीक.